दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई महामार्गाचे सहा पदरीकरण करणाऱ्या पाडळी देशमुख जवळील सीडीएस कंपनी बाहेर रस्त्यावर सिमेंट मिक्सिंग करणाऱ्या मिलरने एका दुचाकीस्वाराला फरफटत नेत कमरेवरून चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महामार्गाचे सहा पदरीकरणाचे काम करणाऱ्या सीडीएस या कंपनीत कॉन्क्रीटचे मटेरियल घेऊन येणाऱ्या मिलरने दुचाकीस्वार सोमनाथ गंगाराम खडके हा वाघोबावाडीवरून महामार्गाकडे जात असताना कॉन्क्रिटीकरणाच्या मिलरने दुचाकीस्वाराला फरफटत नेत सोमनाथ यांच्या कमरेवरून चाक गेल्याने तो जागीच मयत झाला. ही घटना घडताच गाडी चालक तसेच कंपनीतील सर्व कामगार हे पळून गेल्याने वातावरण काही काळ तापल्याचं दिसून आलं. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.